N K online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एच एस सी बोर्ड आणि एस एस सी बोर्डाच्या दहावी बारावीच्या बोर्डाचे फॉर्म आपले सर्वांचे भरून झालेले असतील आणि या फॉर्म भरण्याच्या संदर्भात ऑनलाईन सूचना देखील दिलेल्या आहेत, तारखाही दिलेल्या आहेत. यामध्ये बारावी बोर्डाची परीक्षेचे फॉर्म भरण्याची तारीख अतिशय जवळ आलेली आहे, म्हणजे वीस तारीख ह्या ठिकाणी दिलेली होती. मला वाटतं सर्वांचेच आता हे फॉर्म जवळपास भरून झालेले असतील. तर चलन जनरेट करण्याच्या संदर्भात आज आपण माहिती पाहूयात, कशा पद्धतीने चलन जनरेट करायचं आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही चलन जनरेटच्या ऑप्शनवरती क्लिक करताय त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्हाला चल आपल्या फॉर्मचे सिरियल नंबर आणि त्यांच्यासमोर त्या जसे विषय निवडले असेल त्या पद्धतीने फी जनरेट झालेली असते. तुम्हाला ह्या ज्या ज्या विद्यार्थ्याचं चलन जनरेट करायचं आहे त्याच्यासमोर टिक मार्क करून तुम्ही चलन जनरेट करू शकताय. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की आमचे काही फॉर्म भरायचे बाकी आहेत, मग चलन जनरेट केलं पाहिजे का, किंवा काही मुलांचे फी आलेली नाही मग त्यांचे चलन जनरेट करायचे का? तर ज्या विद्यार्थ्यांचा सगळा व्यवस्थित सगळा डाटा कंप्लीट आहे त्या विद्यार्थ्यांचे तुम्ही सर्व चलन जनरेट करून घेऊ शकताय. चलन किती जनरेट केले पाहिजे किंवा किती चलन जनरेट करता येऊ शकतात याचा जर आपण विचार केला तर याचं सोल्युशन तुम्हाला ह्याच ठिकाणी दिसते पहा. You can generate up to ninety nine challan for a college. एका कॉलेजला नव्याण्णव चलन जनरेट करण्याची संधी किंवा चान्सेस या ठिकाणी दिलेले आहेत. नव्याण्णव चलन आपण जनरेट करू शकतो, त्यामुळं चलनाचा काही प्रॉब्लेम नाही. एकच जनरेट करायचं का, मग सगळ्यांचे फॉर्म भरून होऊ द्यात मग आम्ही चलन जनरेट करू, असं काही नाही. तुम्ही ज्यांचे झाले त्यांचेही चलन जनरेट करू शकताय. आता हे चलन किती जणांचे जनरेट करायचं? While generating a challan you you can select multiple students and combine them into a single challan. म्हणजे आपण काय करू शकतो, एकापेक्षा जास्त विद्यार्थी एकदाच सिलेक्ट करून त्यांचं एकच सिंगल चलन जनरेट करू शकतो. त्यामुळे मी म्हटलं की तुम्ही सर्व विद्यार्थी एकाच चलनामध्येही जनरेट करून चलन काढू शकताय किंवा राहिलेले उरलेल्यांचं तुम्ही वेगळे चलन देखील काढू शकता. असंच आपल्याला नव्याण्णव चलन काढताय. मला एकाच चलनात सगळे विद्यार्थी बसवायचे आहेत की ज्यांचे सगळ्यांचा डाटा कंप्लीट त्यांच्या आधी एक चलन जनरेट करून त्यांची फी भरून टाकू शकतो आपण. उरलेले जे काही विद्यार्थी त्यांच्या जसा डाटा येईल, जशी माहिती येईल, जशा पद्धतीने अपडेट होईल त्यानंतर काही विद्यार्थ्यांचा पुन्हा एक ग्रुप असं करून तुम्ही चलन जनरेट करू शकताय. तर नव्याण्णव चलन जनरेट करण्याचे चान्सेस आपल्याला दिलेले आहेत, त्यामुळे चलनाचा काही प्रॉब्लेम विचारात घेऊ नका. जेवढे फॉर्म तुमचे भरून झाले त्यांचे चलन जनरेट करून तुम्ही बोर्डाला ते फॉर्म सबमिट करू शकता. त्यांनी पुढे एक सूचना दिलेली आहे की avoid generating separate challan for each student. फक्त असं करू नका की प्रत्येक विद्यार्थ्याला, एक विद्यार्थी आहे मग त्याला हे केलं आणि चलन जनरेट केलं, दुसरा विद्यार्थी आता याचं चलन एक जनरेट झालं, आता दुसरा विद्यार्थी घेतला त्याचं, प्रत्येकाला सेपरेट असं चलन जनरेट करू नका. कारण आपल्याकडे विद्यार्थी दोनशे तीनशे किंवा काही विद्यार्थ्या काही शाळा कॉलेजमध्ये तर हजार हजारपर्यंत विद्यार्थी असू शकतात, मग सेपरेट एवढी चलनं काढता येणार नाही आहेत. यासाठी तुम्ही शंभर दोनशे पाचशे चारशे जसं काही तुमच्याकडं संख्या असेल त्या पद्धतीने तुम्ही जनरेट करू शकता. एका कॉलेजला नव्याण्णव चलन काढायची संधी त्यांनी दिलेली आहे, चान्सेस दिलेले आहेत. त्यामुळं चलनांचा काही प्रॉब्लेम नाही. इथून तुमचे प्रश्न यायला नकोत की चलन आता जनरेट करू की नको करू. ज्यांचे झाले असेल त्यांचे करून घ्या. एका कॉलेजने पाच सहा चलन जनरेट करूनही फॉर्म भरले तरी काही हरकत नाही. नव्याण्णवपर्यंत आपल्याला चलन जनरेट करता येत आहेत, संधी दिलेलीच आहे त्यांनी, त्यामुळे तोही प्रश्न नाही. तर माझ्याकडे जेवढे झालेले आहेत त्यांचं सगळ्यांचं जर चलन जनरेट करायचं असेल तर ऑल हा शब्द आहे या ठिकाणी बा, याच्या बाजूला जे टिक आहे त्याच्यावर टिक मार्क केली की सर्वांपुढं टिक येऊन जाते आणि मला सगळ्यांचे चलन जनरेट एकाच वेळी करता येतात. म्हणजे हे पण काम सोपं आहे. याच्यानंतर जेव्हा आपण चलन जनरेट करायला जाऊ उरलेल्या विद्यार्थ्यांचं, त्यावेळेस जे विद्यार्थ्यांचे चलन जनरेट होऊन आपण हे केलेले ते विद्यार्थी या ठिकाणी दिसणार नाहीत, उरलेल्या विद्यार्थ्यांची नावं दिसेल, त्यांचे चलन आपण जनरेट करू शकतो. आणि जी काही अमाऊंट आपल्याकडं क्रिएट होते पहा ती या ठिकाणी दिसत असते आपल्याला, ती एकदा तुम्ही कॅल्क्युलेट करून पाहू शकता किती विद्यार्थ्यांचं चलन याच्यामध्ये जनरेट झालेलं आहे. जेव्हा जनरेट करू त्यावेळेस आपल्याला ती आकडा किंवा सगळी माहिती व्यवस्थित दिसणारच आहे, परंतु त्याआधीही तुम्ही एकदा कन्फर्म करू शकताय किती प्रकारचे चलन आणि कशा पद्धतीने आपल्याकडे ते जनरेट झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे चलन जनरेट करायचं आहे आणि हे चलन जनरेट केलं की व्ह्यू चलनवरती आपण क्लिक करणार आहोत आणि मग इथं आपल्याला हे चलन दिसायला सुरुवात होतात. पहिले चलन आपण जनरेट केलं असेल तर पहिले चलन या ठिकाणी, नंतर दुसरं येईल, तिसरं येईल, अशा पद्धतीने चलन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. इथून आपण त्याची डायरेक्ट प्रिंट काढून बोर्डाला सबमिट करते वेळी आणि बँकेतून ही फी एन एफ टी किंवा आर टी जी एस करतो आपण त्यावेळेस तुम्हाला ते चलन घेऊन बँकेत जाता येईल, याची प्रिंट त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. तर अशा पद्धतीने हे चलन जनरेट करून दहावी बारावीचे फॉर्मची जे काही बोर्डाची फी आहे ते बोर्डाकडे आपण सबमिट करणार आहोत. आणि ज्या एन एफ टीच्या पावत्या आहेत त्या प्री लिस्टवरती विद्यार्थ्यांची सही, प्राचार्यांची सही हे पुन्हा एकदा सूचना येईल त्यावेळेस ते बोर्डाकडं पाठवायचे आहेत. तर अशा पद्धतीने एकंदरीत काम आपलं शेवटचं बाकी आहे, ते झालं की आपण बोर्डाचे बऱ्यापैकी काम या ठिकाणी कंप्लीट केले. जवळपास बोर्डाच्या परीक्षेसाठी आपण तयार झालेलो आहोत असं म्हणायला हरकत नाही. चला, या संदर्भात आणखी काही समस्या असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती देखील सोल्युशन नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.